नमस्ते, मी शुभांगी एस जे आर्ट चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण गौराईसाठी न कट करता न शिलाई करता ब्लाऊज बनवणार आहोत, तेही अगदी सोप्या पद्धतीने सहज. तर इथे दाखवल्याप्रमाणे असा लाल कलरचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. ब्लाऊज पीसचे दोन्ही साईडचे काठ सारखे असायला पाहिजेत. पाहू शकता दोन्ही हातात दोन काठ घेतलेले आहेत आणि ते आपण असे समोर दोन्ही सारखे पकडलेले आहेत व उंचीला जेवढा ब्लाऊज ठेवायचा आहे तेवढा ठेवून आपण इथे पाठीमागे पिन लावून घेतलेली आहे. आता आपण दोन्ही काठ असे पकडून समोर पिन लावलेली आहे. आता इथे आपले काठ जोडले गेलेले आहेत. तर आता आपण बाही बनवून घेणार आहोत. तर बाही बनवण्यासाठी इथे पी समोर पिन लावून घेतलेले आहेत, दोन पिन लावलेले आहेत आणि आता आपण बाही बनवून घेणार आहोत. बाही बनवण्यासाठी हाच काठ आपण असा सरळ पुढे घेतलेला आहे. समोरचा काठ असा फिरवून आपण बाहीला फिरवून असा मागच्या साईडने पिन लावणार आहोत. बाहीला पाहू शकता किती सुरेख असा काठ असा आपला व्यवस्थित असा फिरवून आपण मागच्या साईडला पिन लावलेली आहे. आता आपल्या आपली बाही खूप सुंदर अशी झालेली आहे. आता वरती जो शिल्लक कपडा आहे त्याच्या अशा प्लेट बनवून पिन लावून घेऊया. पिन लावल्यानंतर आपली एक बाजू अगदी व्यवस्थित अशी पूर्ण झालेली आहे. आता आपण दुसरी बाही बनवण्यासाठी समोरच्या पिना मध्यावरती ठेवलेल्या आहेत आणि तोच दुसऱ्या साईडचा काठ असा दुसरी बाही बनवण्यासाठी असा घेतलेला आहे. पाहू शकता इथे सुद्धा आपण मागच्या साईडने पिन लावणार आहोत. दोन्ही बाही बनवण्यासाठी फक्त एक एक पिन वापरलेली आहे आणि खूप सुंदर असा आपला ब्लाऊज पीस तयार झालेला आहे. खूप छान अशा बाह्या दिसत आहेत आणि हा जो मागचा शिल्लक सगळा कपडा आहे तो असा आपण गोल फिरवून पाठीमागच्या साईडने एक पिन लावलेली आहे. त्याच्या आतमध्ये आपल्याला हा सगळा कपडा ठेवायचा आहे आणि वरतून पुन्हा एक पिन लावून असं बंद करायचं आहे. तर पाहू शकता फक्त पिनाचा वापर करून आपण अतिशय सुंदर असा छान असा ब्लाऊज तयार केलेला आहे. तर ही ब्लाऊज बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा आणि ज्या मैत्रिणींना या ब्लाऊजची गरज आहे अशा मैत्रिणींसोबत नातेवाईकांसोबत शेअर करा. धन्यवाद.